उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, आज आपण इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयमध्ये 2002 3-4मध्ये दहावीच्या वर्गात शिकलो होतो. त्यानिमित्त आज आपण सर्वांनी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सर्व मित्र, वर्गमित्र, मैत्रिणी या सर्वांचं मी स्वागत करतो. आपण दहावीत असताना जेव्हा आपण शिकत होतो, जसं मॅडमने म्हटलं, आजचे मुलं जसं टोपण नाव ठेवलेलं होतं, तसं मला तरी नाही वाटत की आपण कोणी आपल्या शिक्षकांना टोपण नावाने किंवा कोणत्या शिक्षकाला पाठीमागे काही बोललो असेल. आत्ताच्या मुलांमध्ये ती परिस्थिती नाही आहे. आता पोरांनी सर्वांना कमेंट्स करणे, मॅडमला आम्ही भेटलो होतो, मॅडमांनी त्या दिवशीच सांगितलं, आताचे मुलं इतक्या घाण भाषेत बोलतात की आई वडिलांच्या नावावर एकमेकाला बोलतात म्हटले. आमच्या वेळेला तसं नव्हतं दादा, की सर्वजण व्यवस्थित वागत होते, सर्वजण व्यवस्थित राहत होते.
बापाचं नाव घेऊन हराय मारतात.
तेच सांगितलं मॅडमांनी.
काहींना घरच्यांचं टेन्शन असतं, काहींना मुलांचं टेन्शन असतं, काहींना बायकांचं टेन्शन असतं.
घरच्यांचं म्हटलं म्हणजे तेच.
जो जो त्याच्या
आम्ही आज नवऱ्याला शांत बसून आलोय.
हॅलो हॅलो.
आज कोणीच कोणाला फोन लावायचा नाही.
जो जो ज्याच्या ज्याच्या पद्धतीने वेळात वेळ काढून इथं आला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि काही गोष्टी आहेत ज्या आपण जेव्हा शिकत होतो इथं ॲज it is तशाच्या तशाच आहे. आणि आपण ॲक्च्युली आपण मॅडमांना विचारलं होतं की मॅडम आम्ही काय चेंजेस केले पाहिजे. मॅडम स्वतः बोलल्या होत्या की मी पर्सनली नाही सांगू शकत, पण तुम्ही ते टॅली करा आणि काहीतरी करा. आता आपण हा स्पीकर घेतला, ही काळाची गरज आहे. पण जेव्हा आपण दहावीच्या वर्गात बसले होतो तेव्हा त्या वर्गाची जी परिस्थिती आहे ते ॲज it is जशी आपण होतो त्याचप्रमाणे आहे. आणि मी मॅडम आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं तुम्हाला एक शब्द देतो की जर आम्ही पुढच्या वर्षी हा कार्यक्रम परत करतोय तर जर तो दहावीचा वर्ग असा असेल मॅडम की नववीच्या प्रत्येक मुलाला वाटेल की मी त्या वर्गात बसलो पाहिजे.
हा मॅडम, वचन आहे.
आणि आपली एक मैत्रीण आशा ती क्लासेस वगैरे घेत होती अगोदर, आता काय तिची अपडेट नाही माझ्याकडे. तिने एक चांगला शब्द वापरला की गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपले गजानन दादा यांनी एक प्रस्ताव मांडला की मॅडम तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या बद्दल काहीतरी मार्गदर्शन वगैरे करायला पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी खरोखर खूप महत्त्वाच्या आहे. आणि मी पर्सनली मॅडम मी गणेश पाटील आणि माझी बहीण लीना पाटील हे दोघे मिळून तुम्हाला शब्द देतो मॅडम की येत्या काही काळात unique classes and coaching classes Sakegaon हे लवकरच आपल्या सेवेत, विद्यार्थ्यांच्या सेवेत आम्ही चालू करणार आहे. तिथे आम्ही असा एक प्लॅन केला मॅडम, त्या क्लासेसमध्ये नर्सरीपासून ते आठवीपर्यंतचे क्लासेस घेतले जातील. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना लायब्ररी प्रोव्हाइड करणार आहे स्वतःची. त्यानंतर आता मॅडम आपण पाहतो गावामध्ये, आपल्या गावामध्ये भरपूर टॅलेंटची कमी नाही आहे, शिकवण्या भरपूर घेतात मॅडम, पण ते शिकवण्यांमध्ये ती जी व्यक्ती शिकवणी घेत असते ते त्याच्या पद्धतीने ऍडजस्ट करत असते. काही काही ठिकाणी बसण्याची सुविधा नसते, काही काही टायमिंगचा ऍडजस्टमेंट नसतं. तर आम्ही या क्लासेसमध्ये मॅडम गॅदरिंगचा एक विषय ठेवणार आहे की सर्व जे विद्यार्थी आहेत आपले ते एकत्र येऊन कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये पुढे जातील. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे प्लॅनिंग भरपूर आहे मॅडम, पण तुमचा आशीर्वाद पाहिजे. या प्लॅनिंग रिलेटेड अजून आपल्याकडे एक सांगण्याची उद्दिष्ट की जे सर्वांना लक्षात आहे पण कोणी बोलून नाही दाखवलं. आपल्या गावामध्ये पहिलीपासून शाळा आहे. जे ज्युनियर सिनियर केजीचं जे महत्व होतं ते आपल्या गावातल्या मुलांना कळत होतं, पण ते भुसावळला जावं, तिथं 15-20 हजार रुपये द्यावं, त्यासाठी मराठे सरांनी एक बेस्ट प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांना धन्यवाद मानायला पाहिजे त्या गोष्टीबद्दल. त्यांनी आपल्या गावामध्ये ज्युनियर सिनियर चालू केलेलं आहे, प्लॅटफॉर्म दिलेला आहे मुलांना आणि अत्यंत फी वगैरे एकदम सुटेबल आहे. मी तर स्वतः विचार केला तर मी तुम्हाला म्हणेल की मला अजून सुद्धा डाऊट आहे की सरांना परवडतं कसं काय. हे जे परवडत नाही हा शब्द तो महत्वाचा नाही आहे, पण त्यांना शिक्षा द्यायची आहे, त्यांना मुलांना घडवायचं आहे, म्हणून त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. तरी आपण सर्व.